गेल्या 10 वर्षात अनेक विकासाचे कामे खासदार डॉ. हिना गावित यांनी केली आहे. केंद्र व राज्य सरकारच्या योजना अत्यंत पारदर्शकपणे राबवल्या तसेच लोकसभेत सरकारच्या व प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या निर्देशनानुसार आम्ही जे काम केले आहे त्याची पावती म्हणून पुन्हा डॉ. हिना विजयकुमार गावित यांना लोकसभेची उमेदवारी मिळाली असल्याचे आदिवासी विकास मंत्री डॉ. विजयकुमार गावित यांनी सांगितले. जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न आम्ही नेहमी केला आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचा विश्वास डॉ. हिना गावितांवर आहे आणि पक्षाने जो विश्वास आमच्यावर टाकला आहे त्याला तडा न जाऊ देता विकासाचे कामं करत राहू. डॉ. हिना गावित या मतदारसंघातील जनतेच्या नेहमी संपर्कात राहतात म्हणून ही जनता देखील आमच्या पाठीशी आहे आणि आम्ही पुन्हा चांगल्या मताधिक्याने जिंकू असा विश्वास मंत्री डॉ. विजयकुमार गावित यांनी व्यक्त केला. तसेच यावेळेस डॉ. विजयकुमार गावित यांनी सांगितले की सध्या युतीमधील असलेले शिवसेनेचे नेते आमचे पारंपरिक विरोधक आहेत. त्यांनी ज्या वेळेस विरोध केला तेव्हा आम्ही जिंकून आलो आहे. स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष बदलतात व सत्तेत जे आहे त्यांच्यासोबत जाऊन आम्हाला विरोध करतात, परंतु त्यांचा कितीही विरोध राहिला तरी त्यांचा काही परिणाम आमच्यावर होणार नाही असा टोला देखील डॉ. विजयकुमार गावित यांनी शिंदे गटाचे संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी यांचे नाव न घेता लगावला आहे.
हिनाताईने 10 वर्षामध्ये Nandurbar च्या विकासामध्ये मोठी भर घातली आहे. केंद्र शासनाच्या योजना असतील, राज्य शासनाच्या योजना असतील, हिनाताईने या लोकसभा मतदारसंघामध्ये प्रभावीपणानं राबवल्या आणि ज्या पद्धतीने लोकसभेमध्ये हिनाताईंनी जे काम केलं आहे, पक्षाच्या निर्देशाप्रमाणे, मोदी साहेबांच्या आणि त्यांच्या सरकारच्या निर्देशाप्रमाणे एक चांगल्या प्रकारचं काम संसदेमध्ये केलं आहे आणि त्यामुळे सर्व नेत्यांचा, मोदी साहेबांचा, सर्वांचा विश्वास हिनाताईवर आहे की ही खासदार आपल्या पक्षाची ध्येयधोरणं चांगल्या प्रकारे राबवते आणि लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करते आणि म्हणून हिनाताईवर पक्षाने विश्वास टाकला आहे आणि त्या विश्वासाला निश्चितपणानं हिनाताई तडा जाऊ देणार नाही. आणि लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीमध्ये हिनाताई सातत्यानं सर्वांच्या संपर्कामध्ये राहते आणि संपर्क दांडगा असल्यामुळे सर्व जनता हिनाताईच्या बरोबर आहे. त्याच्यामुळे हिनाताईला निवडून यायला कुठलीही अडचण जाणार नाही असा मला विश्वास आहे. या Nandurbar लोकसभा मतदारसंघामध्ये काही आमचे विरोधक आहे, ते पारंपरिक विरोधक आहे आणि ते विरोधक असताना सुद्धा आम्ही नेहमीच जिंकत आलेलो आहे. ते काय आहे की स्वतःच्या स्वार्थासाठी पक्ष सातत्यानं बदलणं, जो सत्तेमध्ये येईल त्याच्याबरोबर जाणं आणि मग सांगणं आम्हाला यांचा विरोध आहे. त्यांचा जरी विरोध असला तरी जनता आमच्या बरोबर आहे, त्याच्यामुळे त्यांच्या विरोधाचा काही परिणाम होणार नाही.